दादा, माझे नाव मधुकर मोतीसिंग पवार. ते रात्री नऊ वाजता मला फोन आला की तुझा भाऊ तिथं पडला आहे म्हणून मी घरून निघालो आणि मग त्या तिकडे पाहिलो त्याला रस्त्यावरती मोल्याजवळ, तिथं कुठं नाही दि- दिसला तो मला. त्याच्या ऑफिस I T ऑफिसला तिथं गेलो तेव्हा तिथं भेटला तो. आणि इथं पोलिसांच्या जवळ आलो, हे त्यांनी मनगडण काय पण लिहून दिलं आहे आणि मला सांगतात की तुम्ही जेव्हा सही करणार तेव्हा तुम्हाला ते पी रिपोर्ट मिळणार आणि मग तेव्हा आम्हाला मोरं काहीतरी करता येईल म्हणे, असं म्हणून माझी सही घेतली आहे याच्यावरती.
तुमच्याकडून काय ॲक्सिडेंट झाला म्हणून लिहून घेतला का?
हो, ॲक्सिडेंट झाला म्हणून लिहून घेतला आहे त्याने.
मग तुमच्या भावाचा ॲक्सि
पण ॲक्सिडेंट नाही झाला आहे, त्याला मारहाण केले आहे. हां, आणि डोके पूर्ण फ्रॅक्चर आहे त्याचे, म्हणून ते ॲक्सिडेंट नाही, त्याला छातीला पण मारले, इथं कमरले कमरेला पण मारले आहे त्या.